माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीची आज मतमोजणी आहे. माळेगावमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत याच्यामध्ये पाहायला मिळालेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार चेअरमन पदासाठी रिंगणात आहेत. शरद पवार यांच्या पॅनलकडून सुद्धा जोरदार टक्कर दिली गेलेली आहे. मालेगाव कारखाना निवडणुकीमध्ये गुलाल कोणाचा हे अगदी पुढच्या काही तासात स्पष्ट होणार आहे. या संदर्भातले आणखी काही तपशील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. निळकंठेश्वर पॅनल, बळीराजा सहकार बचाव पॅनल, सहकार बचाव शेतकरी पॅनल, कष्टकरी शेतकरी समिती अशा पद्धतीच्या चार पॅनलकडून ही निवडणूक लढवली गेली. मालेगाव कारखान्यावर आता यातील कोणाची सत्ता येते हे अगदी थोड्याच वेळात स्पष्ट होईल. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. जयकुमार, मतमोजणी सुरू झालेली आहे का आणि काय नेमकं घडू शकतं, काय नेमक्या चर्चा या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान सुरू आहेत?
रिद्धी, काही वेळानंतर म्हणजे नऊ वाजता आता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आता मी या प्रशासकीय भवनामध्ये आहे. या प्रशासकीय भवनमधील अभियांत्रिक भवनमध्ये ही संपूर्ण मतमोजणी होणार आहे. बावीस तारखेला सहा वाजतोपर्यंत मतदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. एकूण अ वर्गाकरिता अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतकं मतदान झालं, तर ब वर्गाकरिता नव्याण्णव टक्के इतकं मतदान झालेलं आहे.
हम्म
एकूण मतदारांची संख्या जी आहे ती अ वर्गासाठी एकोणीस हजार पाचशे एकोणसाठ आहे आणि ब वर्गासाठी हे एकशे दोन मतदार आहेत. आणि बारामतीतील या प्रशासकीय भवनमध्ये संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. चौतीस टेबलवरती ही मतमोजणी होणार आहे. दोन फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. आणि सायंकाळी मागच्या मागच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीच्या निकालासाठी जवळपास छत्तीस तास लागले होते.
हम्म
त्यामुळे यंदा प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. पोलिसांचा देखील मोठा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रतिनिधींना मतमोजणीसाठी आता आतमध्ये सोडलं जात आहे. त्यांची संपूर्ण तपासणी केली जाते की त्यांच्याकडे कोणताही मोबाईल किंवा कोणतेही बाहेर ज्यांची संपर्क साधता येईल असं कोणतेही साधन त्यांना आतमध्ये घेऊन दिलं जात नाहीये.
हम्म
आणि संपूर्ण कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून करू करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून हा संपूर्ण बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एकूण तीनशे चौ दोनशे चौतीस निवडणूक अधिकारी म्हणजे अधिकारी देखील या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून आता ही मतमोजणीला नऊ वाजता सुरुवात होईल.
हम्म
जवळपास आज काही म्हणजे आज उशीर लागण्याची शक्यता आहे. अधिकाऱ्यांकडून सांगितलं आहे की आज उशीर होईल, मतमोजणीला उशीर होईल. त्यामुळे एवढा मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. एकूण चार पॅनल या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एक पहिलं म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं श्री नीलकंठेश्वर पॅनल, दुसरं चंद्रराव तावरे यांचं सहकार बचाव पॅनल, तिसरं शरद पवार यांचं बळीराजा सहकार बचाव पॅनल आणि चौथं शेत कष्टकरी शेतकरी पॅनल.
हम्म जी
या चार पॅनलपैकी प्रामुख्याने दोन पॅनलमध्ये लढत होताना दिसत आहे. एक म्हणजे अजित पवारांचं नीलकंठेश्वर पॅनल आणि दुसरं चंद्रांना यांचे सहकार बचाव पॅनल.
हम्म हम्म
या दोन पॅनलमध्ये एकामेकांना.
अगदी. आणि त्याच्यामुळे मुख्य म्हणजे चेअरमन पदासाठी आता अजित पवारांची ही प्रतिष्ठा पणाला लागली असताना निकालाकडे आपलंही लक्ष असेल. पुढचे तपशील वेळोवेळी घेऊ. सध्या धन्यवाद जयकुमार दिलेल्या माहितीसाठी.